भारताच्या लोकशाहीचा आदर्श घ्यावा अशी आदर्शवत लोकशाही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तत्सम बहुजन समाजातल्या नेत्यांनी या ठिकाणी आपल्या देशाला बहाल केली. अख्ख्या जगानं या ई व्ही एम मशीनवर निवडणुका घेऊन पाहिलेल्या आहेत आणि त्या पाहिल्यानंतर, अनुभव घेतल्यानंतर त्यांनी आपापल्या देशामध्ये लोकशाही प्रक्रिया राबवताना ई व्ही एम मशीन हटवलेली आहे. आणि अशी परिस्थिती असताना लोकशाही प्रधान देशामध्ये जगानं नाकारलेली ई व्ही एम ही भारतानं स्वीकारली. भारतानं स्वीकारल्यानंतर त्याचा जो दुरुपयोग आहे तो गेल्या पाच दहा वर्षामध्ये जनतेच्या समोर यायला लागलेला आहे. वेगवेगळ्या बूथवर ई व्ही एम मशीन बंद पडण्याच्या तक्रारी आहेत. काही बूथवर त्याचा आवाजच येत नाही असे प्रकार आहेत. काही काही बूथ सोडून गावामध्ये शासकीय यंत्रणा सोडून रस्त्यावर गाड्या भरून E V M machine private ठिकाणी सापडलेले आहेत. त्याचेही गुन्हे पोलीस प्रशासनाने त्या त्या राज्यामध्ये केलेले आहेत आणि त्यामुळं ई व्ही एममध्ये गडबडी होऊ शकतात हे हा समज लोकांचा दृढ व्हायला लागला. त्याचबरोबर जर जगामध्ये जी अंतराळ यानं आकाशामध्ये सोडली जातात ती अंतराळ यानं पृथ्वीवर एका ऑफिसमध्ये बसून रिमोट कंट्रोलच्या माध्यमातून जर ती अंतराळ यान थांबवता येत असेल, चालू करता येत असेल, तर एखाद्या रूममध्ये, स्टोअर रूममध्ये ठेवलेली मशीन ही कं रिमोट कंट्रोलच्या माध्यमातून कशाच्या जोरावर हॅकिंग करता येत नाही असं ठासून सरकारी यंत्रणा सांगताना दिसते. मात्र पर्टिक्युलर मतदानाची मतदानाची गणना बघितली तर एका बूथवर एक हजार मतदान असेल तर काही वेळेला त्या मतदान मशीनमध्ये अकराशे बाराशे मतदान दाखवतोय किंवा झालेलं मत आणि प्रत्यक्षात झालेलं मत याच्यामध्ये तफावत दाखवतोय. याची बेरीज वजाबाकी दाखवा म्हणलं तर एकही निवडणूक आयोग त्यांच्यावर बोलताना दिसत नाही आहे.
आणि अशा पद्धतीनं मशीनच्या माध्यमातून काही लोक असा अपप्रचार करतायत की बॅलेट पेपर सुद्धा पूर्वी पळवून नेण्याची प्रक्रिया, परंतु बॅलेट पेपरचं एक पुस्तक हे सर्वसाधारण पंचवीस पन्नास पानाचं पुस्तक आहे. एक पुस्तक समजा एखाद्या पार्टीनं वजन वापरून पळवून नेलं किंवा त्याच्यावर खोटे शिक्के मारले तर पंचवीस मतं फक्त बदलता येऊ शकतात, परंतु ही अख्खी मशीन बदलली तर एका एका मतदान केंद्रामध्ये हजारो मतांची चोरी होऊ शकते. आपल्या घरामध्ये झालेली चोरी आपण सहन करू शकतो, पण या देशाच्या तिजोरीवर झालेली चोरी ही आपल्याला सहन होणारी नाही आहे. याचं भान सर्वसामान्य मतदारांनी केलं पाहिजे. या देशामध्ये राजेशाही हटवून लोकशाही यावी म्हणून तुमच्या आमच्या पूर्वजांनी या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून आपली प्राणाची आहुती दिलेली आहे, त्याग केलेला आहे आणि त्या त्यागातून ही लोकशाही निर्माण झालेली आहे. आणि आज लोकशाही असल्यामुळं सर्वसामान्य माणूस हा या देशामध्ये एका राजासारखं जीवन जगतो आहे. नाहीतर पूर्वी आपण पाहिलेलं आहे, जर लोकशाही नसेल, हुकुमशाहीमध्ये सर्वसामान्य माणसाला जनावरापेक्षा वाईट अवस्थेत जगावं लागते, हे आपल्या पूर्वजांनी अनुभवलेलं आहे. आणि त्यामुळं जर या देशामध्ये लोकशाही टिकवायची असेल तर आपला जो मताचा अधिकार आहे तो मताचा अधिकार टिकला पाहिजे. जो मताचा अधिकार आहे तो तुम्हाला आत्मसन्मानपूर्वक बजावता आला पाहिजे. ज्याला तुम्ही तो अधिकार बजावलेला आहे ते तुम्हाला माहिती मिळाली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून प्रबळ अशी फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची जी लोकशाही आहे ती लोकशाही प्रबळ आणि बळकट करायची असेल तर आपण आपल्या अधिकाराप्रती जागरूक असलं पाहिजे. माझा जो अधिकार आहे त्या अधिकाराची चोरी होता कामा नये. माझा जो अधिकार आहे मला ज्या ठिकाणी बजवायचा आहे त्याच ठिकाणी बजावला गेला आहे का नाही याची माहिती घेण्याचा अधिकार मला असला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं म्हणून जी लोकशाही बॅलेट पेपरच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने करता येत होती ती लोकशाही इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये बंद केली. आणि मला पाहिजे तसं या देशामध्ये आणि राज्यामध्ये सरकार आणायचं असेल तर बॅलेट पेपरचं तर ईव्हीएम मशीनचा चांगल्या पद्धतीने उपयोग करता येऊ शकतो हे तंत्रज्ञानाने दाखवलेला. अनेक लोक आजही ईव्हीएम ईव्हीएमच्या संदर्भामध्ये प्रचार आणि प्रसार करताना दिसतात. या देशामध्ये परवा दिल्लीमध्ये सर्व पुरोगामी विचाराच्या सगळ्या काँग्रेस सहित सगळ्या पक्षांच्या बैठका झाल्या. त्या बैठकीमध्ये सुद्धा ईव्हीएम मशीनला हटावची भूमिका सर्व पक्षांनी घेतली, परंतु दुर्दैवानं अजून त्या पक्षाचे कार्यकर्ते रस्त्यावर येताना दिसत नाही आहेत. त्या रस्त्यावर आले पाहिजेत. आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टामध्ये वकिलांनी मोर्चा काढला की ईव्हीएम हटावच्या संदर्भामध्ये, त्या पद्धतीनं तालुका स्तरावरील, जिल्हा स्तरावरील सुद्धा वकील मित्रांनी या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि कार्यकर्त्यांनी हे आंदोलन गाव पातळीवर घेऊन गेलं पाहिजे. हे आंदोलन संघटना पातळीवर करत असतानाच ती जनांदोलन झालं पाहिजे आणि या देशातल्या आणि राज्यातल्या सरकारला धक्का देण्याचं काम जनतेनं केलं पाहिजे आणि जनतेनं सांगितलं पाहिजे की जर आमच्या मतावर तुम्ही निवडून आला, असं जर जनमताचं सरकार असेल तर मग जर जनमत असेल बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.